नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील चौतीस जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासाठी चौऱ्याऐंशी लाख शेतकरी पात्र झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र झालेले आहेत त्या ते त्या शेतकऱ्यांना काय काम काम करायचे आहे, कारण की ज्या ते काम केल्याशिवाय त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, कोणते शेतकरी पात्र झालेले आहेत, हेक्टरी अनुदान किती रुपये येणार कापूस आणि सोयाबीनचं, याचबरोबर कधीपासून येणार, शेतकऱ्यांना कोणतं काय काम करावं लागणार, कोणता फॉर्म भरावा लागणार, तुम्ही पात्र झालं झाला आहात का नाही झालात याची यादी कशी बघायची, पात्र यादी अपात्र यादी कशी बघायची, या संपूर्ण प्रश्नाची संपूर्ण उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर आता सोयाबीन कापसाचं अनुदान हेक्टरी किती रुपये येणार, कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासून जे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कापसासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक हजार पाचशे कोटी रुपये निधी अनुदानासाठी मंजूर केलेला आहे. सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे कोटी रुपये मंजूर केलेला आहे आणि एकूण चार हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास मित्रांनो, आता तुमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुमच्या गावात गावातील चावडीवर किंवा गावातील ग्रामपंचायतीवर कापूस आणि सोयाबीनच्या याद्या वाटप करण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच लावण्यात आलेल्या आहेत. आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला संमतीपत्र द्यायचं आहे. त्या संमतीपत्र का द्यायचं आहे हे तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे संमतीपत्र तुम सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या गावच्या तुमच्या कृषी सहाय्यकाकडे देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव, तुमचं संपूर्ण नाव, तुमचा आधार नंबर, तुमचा दिनांक हे संपूर्ण तुम्हाला इंग्लिशमध्ये द्याय तुम्हाला लिहून द्यायचं आहे, कारण की शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता तुमचा तुमची इंग्लिशमध्ये माहिती भरणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की ही जे काही पैसे आहे डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जे शेतकरी साम सामायिक खातेदार शेतकरी असाल तर त्या शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यादीमध्ये नाव आलेल्या शेतकऱ्यांना हे काम करायचं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची ही पीक पाहणी झालेली असून सुद्धा त्यांचं नाव आलेलं नसेल तर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे नाव आलेलं नाही म्हणून तुमची तुमचा संपूर्ण सातबारा तुमचा डेटा घेऊन तुम्हाला ते तुम्हाला तक्रार करायची आहे तुमच्या कृषी सहाय्यकाकडे आणि लवकर तक्रार केल्यावर ते तुमच्या तक्रारीचं निवारण करतील. त्याचबरोबर आता मित्रांनो, आता यासाठी कोणते शेतकरी पात्र असतील हे तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली आहे आणि तुमच्या सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापसाची नोंद असेल तर तुम्ही पात्र असाल. जर तुमची नोंद नसेल तर तुम्ही अपात्र ठरणार आहात, कारण की हे मी स्वतः सांगत नाही, राज्य शासनाच्या माध्यमातून आठ ऑगस्ट रोजी जाहीर झालेल्या जी आरच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही ती आठ ऑगस्टचा राज्य शासनाचा कापूस आणि सोयाबीनचा अनुदानाचा जी आर पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापसासाठी एकूण चार हजार दोनशे कोटी रुपयांचं अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. हेक्टरी पाच हजार रुपये एका पिकासाठी, कमीत कमी हेक कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि कमीत कमी दहा कमीत कमी वीस गुंठे, जास्तीत जास्त एक हेक जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान राज्यातील पात्र झालेल्या चौऱ्या चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे आणि याच महिन्यामध्ये या अनुदानाचं वितरण होणार आहे. परंतु हे जर अनुदान लवकर वितरण करायचं असेल तर संमतीपत्र, नाहरकत प्रमाणपत्र शेतकऱ्यांना लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे देणे बंधनकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर तुमच्या खात्यामध्ये जर हे अनुदान आता जर तुमच्या खात्यामध्ये जर यायचं असेल तर तुम्हाला संमतीपत्र देणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ह्या याच्यासाठी तुम्हाला कोणतेही कोणतेही के वाय सी करण्याची कर गरज नाही, कारण की थेट तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार आहे. कारण की विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता पाहता हे अनुदान एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वीच तुमच्या आधार बेस खात्यामध्ये, आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचं यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.